या व्हिडिओच्या शेवटी या व्हिडिओत दाखवलेल्या गोष्टींच्या संदर्भात प्रश्नोत्तरं तसेच युजरला काय काय प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम्स आणि त्यांचे सोल्युशन्स हे आपण शेवटी बघणार आहोत. तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता मी तुम्हाला कोटेशन कसे बनवायचे ते एकदा दाखवत आहे. कोटेशन या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर इथे मी नवीन कोटेशन तुम्हाला बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी नवीन या बटनावर क्लिक केले. नवीन या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर मला शेतकरी, शेतकऱ्याचं नाव, गाव, शिवार, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर ह्या गोष्टी टाकायच्या असतात. तर हे नाव गाव टाकण्यासाठी आपल्याला मराठी सिलेक्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. तर त्यासाठी इथे खाली टास्क बारवरती मी इथे इंग्लिश जिथे दिसतंय तिथे मराठी गुगल इनपुट टूल्स हे सिलेक्ट केलंय. आता मी जिथे टाईप करेल तर ते मराठीमध्ये येणार आहे. उदाहरणार्थ मी आता इंग्लिशमध्ये जर टाईप केलं तर ते इथे ऑटोमॅटिकली मराठीमध्ये येत आहे. त्याप्रमाणे मी गाव टाकत आहे. मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक सुरुवातीला ठिबकचे बिल बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे ठिबक असा संच प्रकार सिलेक्ट केला आहे. इथे पिकांच्या यादीमध्ये आपल्याला हवं असणाऱ्या पिकांचं जर नाव येत नसेल तर ते तुम्ही इथे टाईप करावे. ही फाईल सेव्ह केल्याच्या नंतर आपण टाईप केलेले नाव पुढच्या वेळेस त्या यादीमध्ये ऑटोमॅटिकली येईल. नाव गाव टाईप करून झाल्याच्या नंतर पुढच्या कामकाजासाठी आपल्याला मराठीची आवश्यकता नसल्याने मी इथून मराठी हे काढून टाकत आहे. इथे सहाही प्लॉटचे आपण काम करू शकतो. मी तुम्हाला सुरुवातीला पहिल्या प्लॉटचे काम करून दाखवत आहे. नंतर मी कांदा या पिकासाठी इनलाईन असे सिलेक्ट करत आहे. दोन लॅटरलमधील अंतर मी टाकले आहे आणि दोन ड्रिपरमधील अंतरही मी याच्यात टाकले आहे. त्यानंतर मी प्लॉटची लांबी रुंदी येथे टाकत आहे. उदाहरणार्थ उत्तरेकडची लांबी 50, दक्षिणेकडची लांबी 50, नंतर पश्चिमेकडची आणि पूर्वेकडची 60-60 असं मी बाय डिफॉल्ट सुरुवातीला घेत आहे. त्यानंतर मी प्लॉट एक दाखवा ग्राफवर या बटनावर क्लिक करून नंतर मग मी प्लॉटवरती एकदा क्लिक करत आहे. प्लॉटवरती क्लिक केल्यानंतर मी जिथे क्लिक करत आहे तिथे अशा प्रकारे मला ग्राफवरती 50 बाय 60चा प्लॉट दिसत आहे. मी येथे 50 बाय 60 हे अंतर जे मीटरमध्ये आपल्याला घ्यावं लागतं हे उदाहरण म्हणून येथे तुम्हाला दाखवलेलं आहे. आता प्लॉट हा ग्राफवरती घेतल्याच्या नंतर इथे हे 4 पॉईंट्स याला दिसतात बघा. तर यापैकी चारही पॉईंट्सपैकी कुठल्याही पॉईंटला जर मी कॉम्प्युटरच्या माऊसने जर खेचलं तर अशा प्रकारे मला उजवीकडे पूर्वेकडची आणि दक्षिणेकडची लांबी हलताना म्हणजे चेंज होताना पण इथे दिसत असेल. अशा प्रकारे जर तिरपा तारपा प्लॉट असेल तर तशाही प्रकारे मी काम याच्यात करू शकतो.
त्याचबरोबर जर एखाद्या भागाकडचं, उदाहरणार्थ समजा ही दक्षिणेकडची जी काही बाजू आहे त्याच्यात अजून वेगळा बदल असेल, ती लाईन स्ट्रेट नसेल तर त्यासाठी इथे प्रत्येक बाजूला दोन डॉट असलेले बटन आलेले आहेत. तर मी उदाहरणार्थ दक्षिणेकडच्या लांबीसाठी इथल्या बटनावरती क्लिक करतो. तिथे क्लिक केल्यास मला इथे अजून इथे ऑप्शन्स तयार होतात, जेणेकरून मी अजून काही याच्यात बदल असेल, ती लाईन स्ट्रेट नसेल तर त्याप्रमाणे मी याच्यात बदलही करू शकतो. त्याचप्रमाणे मी पश्चिमेकडची लांबी म्हणजे ह्याच लांबीमध्ये जरी बदल करत असेल तर मी याच्यावरती क्लिक करेल आणि मग पुन्हा मला हवा तसा मग मी त्याच्यामध्ये बदल करेल. अशा प्रकारे आपण प्लॉट हा आधी काढून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, प्लॉट हा ग्राफवरती दाखवणं आवश्यक आहे. जरी तुम्हाला कोटेशनमध्ये ग्राफ दाखवायचा नसेल तरी जे काही आपली लांबी रुंदी आहे ही लांबी रुंदी सेव्ह राहण्यासाठी आपल्याला ग्राफवरती प्लॉट हा दाखवावाच लागतो, तरच ही माहिती क्षेत्रफळापर्यंत ही सगळी सेव्ह राहते, अन्यथा ती सेव्ह राहत नाही. म्हणून कमीत कमी ही लांबी रुंदी टाकून प्लॉट एक दाखवा या बटनावर क्लिक करून तुम्हाला ग्राफवरती हा प्लॉट घ्यावा लागतो. यानंतर आपण बघूया की बाकीची डिझाईन कशी करायची. आता मी काय करतो, बाकीची डिझाईन काढण्यासाठी इथे प्लॉट फिक्स करा या बटनावर क्लिक करतो. प्लॉट फिक्स करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ते बटन गायब होते आणि डिझायनिंगसाठीचे बाकीचे बटन्स इथे येतात. शिवाय प्लॉटमध्ये आता आपण बदल करू शकत नाही आहोत. आणि तरी जर तुम्हाला बदल करायचा असेल तर अगदी सुरुवातीपासून जावं लागतं. त्यासाठी कोरी पाटी हे ऑप्शन आहे. कोरी पाटीवर क्लिक केलं की हे सगळं निघून जाईल आणि तुम्हाला परत सुरुवातीपासून करावं लागेल. आता प्लॉट फिक्स झाला आहे आणि मी बाकीचं ड्रॉइंग याच्यात करून दाखवत आहे. उदाहरणार्थ मी इथे विहीर या बटनावर क्लिक करतो तर इथे ग्राफवरती विहीर येते, मला याला सिलेक्ट करून साईडला घेता येते. त्याचप्रमाणे बोरवेल असेल तर बोरवेलवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जिथे बोरवेल पाहिजे तिथे तुम्ही ठेवू शकतात. आणि विहीर नको असेल तर विहीरवरती क्लिक केलं आहे आणि ते खाली डिलीट बटनावरती क्लिक केलं आहे. इथला कुठलाही आयटम तुम्हाला घ्यायचा असेल त्यावरती क्लिक केल्यानंतर तो आयटम ग्राफवरती येतो आणि ग्राफवरती आल्याच्या नंतर त्याला तुम्हाला सरकवता येते किंवा पाईप किंवा लॅटरल असेल तर तुम्हाला त्याची लांबी रुंदी चेंजही करता येते. चेंज करण्यासाठी तिथे असलेले दोन डॉट्स यांचा मी वापर करू शकतो. तर अशा प्रकारे मी एक उभी मेन लाईन घेतलेली आहे. आता मी सबमेन लाईन घेत आहे आणि सबमेन मी याच्यावरती घेत आहे. इथे मेन आणि सबमेन यांना आडवी आणि उभी असे दोन्ही प्रकारचे ऑप्शन्स आहेत.
जिथे विहिरीपासून किंवा पाण्याच्या सोर्सपासून पाईप निघतो त्याला आपण मेन लाईन म्हणतो आणि नंतर जिथे शेतापर्यंत मेन लाईनपासून जो पाईप जातो त्याला आपण सबमेन लाईन असं म्हणतो. जिथे मेन सबमेनला जोडलेली आहे तिथे मी कॉक दाखवत आहे आणि त्याच्या ऑपोजिट बाजूला सबमेनला मी फ्लश दाखवत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जे व्हेंचुरी वगैरे घेतलं असेल किंवा फर्टिगेशन टँक असेल, स्क्रीन फिल्टर किंवा सँड फिल्टर, डिस फिल्टर यांपैकी एखादा असेल तर ते तुम्हाला इथे मेन लाईनवरती दाखवायचं आहे. त्यानंतर मी लॅटरल ही सिम्बॉलिक पद्धतीने दाखवत आहे. कुठल्याही आयटमवर क्लिक केल्यावर इथे मेक कॉपी हे सुद्धा एक बटन येते, जेणेकरून याची एक वेगळी कॉपी तयार होते. अशा प्रकारे सिम्बॉलिक पद्धतीने मी लॅटरल याच्यामध्ये दाखवलेली आहे. अशा प्रकारे माझी इथे ड्रॉइंग कंप्लीट झालेली आहे. मित्रांनो, जर दरवेळेला तुम्हाला असा अवघड ग्राफ काढायचा नसेल तर त्यासाठी रेडीमेड ग्राफ नावाचं सुद्धा ऑप्शन आहे. तुम्ही फक्त लांबी रुंदी टाकाल आणि रेडीमेड ग्राफवरती क्लिक कराल तर इथे तुम्हाला रेडीमेड ग्राफ येईल आणि त्यातही तुम्हाला बदल करायचा असेल तर प्लॉट फिक्स करा आणि मग पुन्हा तुम्हाला कुठल्याही आयटमला बदल करायचा असेल तर तो तुम्ही बदल करू शकता. हे झाले एका प्लॉटचे. आता मी तुम्हाला उदाहरणादाखल मल्टिपल प्लॉटचं कसं ड्रॉइंग करायचं ते एकदा दाखवून देतो. मी कोरीपाटी इथे क्लिक करत आहे. पहिल्या प्लॉटवरती गेलो, मी इथे प्लॉट एक दाखवा या बटनावर क्लिक केलं आणि प्लॉटवरती क्लिक केलं. त्यानंतर मी प्लॉट 2 वर गेलो, इथे मी पीक सिलेक्ट केलं, पुन्हा यामध्ये लागवडचे डिटेल्स टाकले, त्यानंतर प्लॉटची लांबी रुंदी टाकून घेतली आणि प्लॉट 2 दाखवा या बटनावर क्लिक केलं आणि मग मी इथे ग्राफवरती क्लिक केलं. आता मी जिथे ग्राफवरती क्लिक करत आहे तिथे फक्त प्लॉट 2च मला हलताना दिसत आहे. त्याचप्रमाणे मी आता प्लॉट 3 वर जात आहे. आपण सुरुवातीला प्लॉटची ड्रॉइंग काढून घेतो आहे आणि नंतर मग बाकीची ड्रॉइंग आपल्याला काढावं लागणार आहे. तिसऱ्या प्लॉटलाही मी पिकाचं नाव सिलेक्ट केलं आहे.
अशा प्रकारे तिसऱ्या प्लॉटची लांबी रुंदी इथे टाईप केल्यानंतर मी प्लॉट 3 दाखवा या बटनावर क्लिक करीत आहे आणि ग्राफवरती इथे क्लिक करीत आहे. जिथे मी क्लिक करेल आता फक्त प्लॉट 3 हलताना दिसत आहे. मला जर असं वाटलं की समजा आता मला प्लॉट 2 सरकवायचा होता तर मग मी प्लॉट 2 वरती जाईल आणि इथे प्लॉट 2 दाखवा या बटनावर क्लिक करेल आणि मग मी हवे तिथे क्लिक करेल. आता मला फक्त प्लॉट 2 हलताना दिसत आहे. जर मला प्लॉट 1 हलवायचा असेल तर मी प्लॉट 1 वर जाईल, प्लॉट 1 दाखवा या बटनावर क्लिक करेल आणि आता मी ग्राफवर जिथे क्लिक करत आहे तिथे फक्त प्लॉट 1 हलताना दिसत आहे. अशा प्रकारे जे आपल्याला एकापेक्षा अधिक प्लॉट दाखवायचे होते तर ते प्लॉट आधी ड्रॉइंग करून झाल्याच्या नंतरच आपल्याला प्लॉट फिक्स करा या बटनावर क्लिक करायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला बाकीची ड्रॉइंग, उदाहरणार्थ समजा मी विहीर दाखवतो आहे किंवा मग आणि त्यानंतर पुन्हा मेन लाईन दाखवत आहे, कारण पुढची ड्रॉइंग ही कॉमन येणार आहे. मित्रांनो, आता आपण बघूया प्रश्नोत्तरे आणि प्रॉब्लेम्स आणि त्यांचे सोल्युशन्स. आता बऱ्याच वेळेला लोक म्हणतात की आमचा ग्राफ मोठा आहे, म्हणजे लांबी ही 150 बाय 200, हे मी उदाहरणादाखल दाखवत आहे. आता जर आम्ही हा प्लॉट दाखवा या बटनावर क्लिक केलं आणि इथे ग्राफवरती क्लिक केलं तर हे या पेजच्या बाहेर जाण्याची शक्यता आहे, बरोबर. मग अशा वेळेला आपल्याला हे स्केल जे आहे हे चेंज करावे लागते. उदाहरणार्थ आत्ता स्केल काय आहे की 1 सेंटीमीटर म्हणजे हे जे काही दोन मोठे लाईन्स आहेत किंवा ह्या दोन उभ्या दोन लाईनमध्ये जे दोन मोठ्या लाईन्स आहेत त्यांचं जे 1 सेंटीमीटर जे कागदावरचं जे अंतर आहे ते म्हणजे जमिनीवरील 10 मीटर. अशा प्रकारे आपण या ग्राफचं स्केल ठेवलेलं आहे. हे स्केल जर वाढवलं आपण, उदाहरणार्थ जर मी इथे 1 सेंटीमीटर बरोबर 20 मीटर असं जर केलं आणि त्यानंतर जर मी इथे प्लॉट 1 दाखवा ग्राफवर या बटनावर क्लिक केलं आणि जर मी इथे क्लिक केलं तर तो प्लॉट या ग्राफवरती सहज बसला आहे. अशा प्रकारे आपण स्केल चेंज करून ग्राफ पेपरवरती प्लॉट ॲडजस्ट करू शकतो. आता बघूया एक कॉमन प्रश्न.
बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम येतो, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही रेकॉर्ड तर सेव्ह केलेले होते. उदाहरणार्थ मी एक रेकॉर्ड ओपन करत आहे. इथे एक क्षेत्र सेव्हच राहिलेले दिसत नाहीये, आम्ही तर वेगळं क्षेत्र टाकलेलं होतं. याचं उत्तर असं आहे की तुम्ही जर फक्त येथे क्षेत्रफळ टाईप करत असाल आणि जर सेव्ह करत असाल तर ते सेव्ह राहणार नाही. सेव्ह राहण्यासाठी तुम्ही जी लांबी रुंदी टाकत असाल ती टाकल्यानंतर प्लॉट एक दाखवा या बटनावर क्लिक करून कमीत कमी ग्राफवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही हे टाकलेलं सेव्ह न राहता ग्राफवरती जे कोऑर्डिनेट्स आहेत ते सेव्ह राहतात आणि त्यानुसार आलेलं जे काही क्षेत्रफळ आहे ते सेव्ह राहील. तुम्हाला जर ग्राफची प्रिंट काढायची नसेल तरीसुद्धा कमीत कमी तुम्ही लांबी रुंदी टाकल्याच्या नंतर प्लॉट एक दाखवा या बटनावर क्लिक करून ग्राफवरती क्लिक करणं आवश्यक आहे आणि नंतरच सेव्ह करा, तर ही लांबी रुंदी आणि क्षेत्रफळ सेव्ह राहील.